अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी उमरगा तालुक्यातील मौजे कदेर येथे कृषी विभागाने महिला मेळाव्याचे आयोजन केले होते. सदर मेळाव्यामध्ये प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग आणि महाविस्तार ए आय याबद्दल सर्व उपस्थित महिला शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी मंडळ कृषी अधिकारी श्री प्रदीप भोसले यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग बाबत सविस्तर माहिती दिली. सदर योजनेमध्ये महिलांना मोठ्या प्रमाणात गाव स्तरावर उद्योगाची स्थापना करता येणार असून महिला सक्षमीकरणासाठी हे एक महत्त्वाचे पाऊल कृषी विभाग उमरगा यांच्या वतीने घेण्यात आले आहे. सदर योजनेमध्ये डाळ मिल, तेल घाणा, आटा चक्की, शेवया बनवणारे मशीन, पापड बनवणारे मशीन आणि विविध प्रकारच्या अन्न प्रक्रिया उद्योग हे करता येणार आहेत. यासाठी कृषी विभागाने नेमलेल्या प्रतिनिधीने सर्व प्रक्रिया करून देणार असल्याचे सांगण्यात आले. तसेच सहाय्यक कृषी अधिकारी अतुल गायकवाड यांनी महाविस्तार ए I I नोंदणी करणे या ऍपचे शेती क्षेत्रातील महत्त्व पुढील प्रमाणे सांगितले. हे ऍप शेतकऱ्यासाठी वरदान ठरणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या ऍपमध्ये पिकाशी संबंधित सर्व वेळापत्रक, खत नियोजन, कीड आणि रोग बाबत माहिती, महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील बाजार भाव, हवामान तसेच कृषी निगडीत व्यवसाय आणि योजना याबाबत सविस्तर माहिती शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलमध्ये मिळणार असल्यामुळे शेतीमधील येणाऱ्या अडचणी सोडवणे सहज शक्य होणार आहे. यावेळी शिवप्रेमी महिला संघ कदेर येथील वंदना पाटील, क्रांती कांबळे, सहाय्यक कृषी अधिकारी अतुल गायकवाड आणि गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सूत्रसंचालन वंदना पाटील यांनी केले आणि क्रांती कांबळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, कदेर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.